सत्य परिस्थिती सांगितली, पण ही म्हणती का की रात्री मला दवाखान्यात नेलं म्हणून मला फरक पडला म्हणून मी आली. की ह्यांना सांगितलं ह्यांची पाचाव धारण बसली होती, ती मला आम्हाला पुरी पाहिजे, मग तुम्ही येता येता घेऊन या. कारण मी येऊन सासूबाईला फक्त इकलेले घेऊन जाणार होतो आणि सासरे बुवा इथंच राहणार होतो, मग त्यांना बी त्यांच्या लिकेला बघाय. तो आमचा रातभर पखांडा केलाय फार.
पकांडरा कशाला म्हणते माहिती आहे?
हा
माणूस जेव्हा व्यक्तीला सोडून जातो तेव्हा पकांडरा म्हणते ती, कळलं का तुम्हाला?
पखांडाच केलाय तो आमचा, आम्हाला डोळ्याला आयची झोप देखील नाही रातभर.
<laughs> बघ कसं बोलते, उरक उरक,
यांना नुसतं सांगोस तर लगेच सासरे बुवा आणि सासूबाई झोप. अगं अगं भाऊ, पोरीला रात्री दवाखान्यात नेलं होतं, छाती चमकत होतं.
शांतीला घ्या उगा, आल्यापासून चालू केलंय तोंड.
शांती परवा येऊन भांडी देऊन गेली, आता सारखी ती रिकामी नाही तुझ्यात.
तर बहिणीनं रात्री जरा तब्येत विषयी बिघडली होती, मग तातडीनं इकडं फोन केला भावानं, वडिलानं, आईनं, भाऊजाईनं पण माझ्या. मग येऊन जावा म्हणले भाऊजाई माझी, ताई तुम्ही येऊन जावा. मग आलोय बघा, आल्यावर चहा पाणी आलेला तांब्या भरून दिला दोघाला, आम्हाला चहा केला. ह्यांनी काय चहा घेत नाही तर पण मला चहा दिला, त्यांना दूध गरम करून दिलं. आणि आता आल्यापासून बघा दोघी बोलतोय, पण आल्यापासून दोघीचं बोलणं काय बंद होईना, एकमेकीचं बोलणं चालूच आहे. त्यातनं बारकं जे आपलं बाळ आहे का नाही, ती लय कडकडीपणा करताय, तिला सुख म्हणून कसलं लागू देत नाही, बसूच देत नाही उईसू सुद्धा. पिल्या डंबाक अगा ढंबाक टपक कसं करते, ढंबाक टपक ढंबाक टपक ढंबाक टपक ढंबाक टपक कसा निघला कसं आहे. <laughs> आणि आई लागती त्याची, त्याची माणसं लागते, ती मी पण त्याचीच आहे. पण रोजच्या असण्यात आणि एक तिच्या असण्यात लय मोठा फरक असतो. आज आल्यापासून बरं वाटतंय. आल्या आल्या पहिल्यांदा सगळं जिकडं म्हणजे गेलीच नाही कुणीकडे, पहिल्यांदा पिल्यापाशी आली सोन्यापाशी माझ्या, आणि लेकरला उचलून घेतलं. आत्या ही खरं सुख लय मोठं आहे बहिणीनं आत्या होणं, कारण की ही जी आहे ना खरं आपलं म्हणजे लय अनमोल हे आहे. बाबा त्याच्या आईपासून घेतलेला आता कसं करतो बहिण ना, आता मम्मी गेली गे, आता तू तरा वाचतो या, लगेच चालू करतो रडायला. आई पशी असू द्या, पापा पशी असू द्या, अजिबात नाही कालवा करणार. आता ती लागली आता ह्याला घ्या, ह्याला घे धनु, ह्याला घे. लेकरांचं असंच असतं व, लेकरांनी काय कळत नाही. होय धन्वा,
मग काय
धना माझी जरा विषय असती व, म्हणजे बोलत नाही, समजून घ्या वैस बरं का. मला ना मस्त मोकळी हाय, जशी मला पाहिजे हाय तशी हाय. आजपर्यंत एक दिवस हे असं नाही की आमच्या दोघीत कधी भांडण झाले, एकही दिवस नाही बरं का बहिणीनं. ननंद भाऊचा आहे, पण ननंद भाऊजाचं नातं जपलं तर बहिणीपेक्षा पण पलीकडचं असतं. एका मैत्रिणी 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 कशा असते त्या, त्याच्या पलीकडचं आहे. आणि मला ही जी माहिती येते, कारण की माझ्या भावाची बायको आहे, सर्वस्व आहे माझं, माझ्या भावाचं. हिनं जे आम्हाला सुख दिलंय ना, हिनं जे दोन रत्न आम्हाला दिलेत ना ती अनमोल आहेत. एवढं भारी सुख दिलंय ना, ह्याच्या पुढं सगळं सुख फिका आहे बरं का बहिणीनं.
इकडे बघ, तिकडे बघ.
तिचं म्हणजे बाळातपणात पण जरा अपघात झाली, शिजर झालंय, पहिल्यांदा नॉर्मल झाली, परत शिजरिंग झाल्यामुळं तिला आम्ही जास्त दिवस माहेरात ठेवली होती. तुम्हाला मी म्हणलं पण होतं तिला आणली नाही लवकर. परत जाऊन ना आम्ही तिघंजण जाऊन तिला घेऊन आलो. आणि जसं घेऊन आलोय बघा तसं एकदम म्हणजे आनंदात गोविंदात एकदम असं आहे. आई माझ्या आई बापाला सांभाळून घेते, समजून घेते, भावाला, माझ्या बारक्या भावाला, भाऊजई असतो माझ्या भावाला पण पूर्णपणे असं ध्यान ठेवते, चांगलं सांगते, समजून सांगते, भाऊजी असं करा, भाऊजी तसं करा. म्हणजे जसं मला पाहिजे तसं अपेक्षा माझ्या तुटू दिल्या नाही त्या आतापर्यंत तर तिनं. हीच अपेक्षा आहे आपल्याला हिच्याकडं. आहे का नाही? ना <laughs> ओके ओके पिले, ओके बाप्या, ओके बघ रे बाप्या, जरा जरा थोडं कसा आहे माझा भाचा, गोड आहे का नाही?
हो हो म्हणा. इकडे बघ.
आ आहे का नाही गोड बागावर? कसा बघतोय माझ्याकडे बघितलं पिल्या? बोल की काहीतरी. पप्पा कुठे गेला? पप्पा
पप्पा भोर म्हणा.
भाऊ माझा गेलाय बाहेर, कामावर असल्यामुळं ती बाहेर गेलाय. तर आता बघा बाहेर आहे ती, आई पप्पा बसले ती इथं. पप्पाचा आता आले तर ट्रॅक्टर आणलाय का नाही मी काय बघितलं नाही बघा. ट्रॅक्टर म्हणजे ऊस बांधायला ही चालू आहे, त्यामुळे ती बांधायला जाते. तर पोरं नाही ती घरी, मग काय असेल ती आता पप्पावर जरा लोड पडतो या. आणि मला कमेंटमध्ये सांगा कुठला जावाय आल्यावर असं उभा राहते, तर कुठलं तर जावाय असं उभा राहतो का?
काय सासू सासऱ्या बसाय टाकत नाही ती, मानपान देत नाही ती, मग चौकट धरून उभं राहायचं, करायचं काय आता?
तर आता जायचं बरं का आईला घेऊन शिना. होय पप्पा, पप्पाचं काय नसतंय, पप्पांनी सांगितलं सकाळी, म्हणजे पप्पांनी सांगितलं, म्हणजे पप्पाचा फोन आलता त्यावेळेस दाजीकडं एक मोठी चूक झाली. चूक अशी झाली की तुमच्या लेकीला निम्या रात्रीचं दवाखान्यात नेलं होतं, त्यामुळं जरा तिची तब्येत
आई सत्य परिस्थिती सांगितली, पण ही म्हणती का की रात्री मला दवाखान्यात नेलं म्हणून मला फरक पडला म्हणून मी आली. की ह्यांना सांगितलं ह्यांची पाचाव धारण बसली होती, ती मला आम्हाला पुरी पाहिजे, मग तुम्ही येता येता घेऊन या. कारण मी येऊन सासूबाईला फक्त इकलेले घेऊन जाणार होतो आणि सासरे बुवा येतच राहणार होतो, मग त्यांना बी त्यांच्या लेकीला बघायचं म्हणून हिला गाडीवर घेऊन आलो. पण ही तशी म्हणते का नाही म्हणणार,
<laughs> नाही
चुकी झाली, यांना सांगायला नको होतं, ती मी सांगून चुकी केली काय.
नाही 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 रोज आईचा पप्पाचा फोन असतो बरं का, पहाटे पाच वाजता फोन करते ती, आधीच गरज करते ती, पोरं अभ्यास करते ती का, पोरं व्यायामला गेली का, उठला का तुम्ही, सगळे व्यवस्थित आहे का? तशा रोजच्या सवयीनं पप्पांना आज फोन केला तर ह्यांनी सांगितलं तुमच्या लेकीला रात्री निम्या रात्रीचं दवाखान्यात नेलं होतं आणि तिच्या छातीत चमकत होतं, म्हणजे सगळे एक भाग पूर्ण अर्धा चमकत होता, त्यामुळे तिला दवाखान्यात नेलं होतं. मग पप्पाच्या जीवाला काय चेन पडेना. मग ह्यांनी म्हणलं तुम्ही काळजी काय करू नका. मग पप्पा म्हणलं या. मग ह्यांना म्हणलं आता असावं
अहो त्यांना बी बोलवलं असतं, त्यांच्या गाडीचा टायराचा झालाय काय तर गोठाळा फुटलाय किंवा चिरलाय, बाद झालाय, त्यामुळे त्यांना नाही गाडी.
गाडीचा जरा घोटाळा आहे.
आणि त्यांना म्हणायचं तुमच्या लेकीला बघायचं असलं तुम्ही या गाडीवर, नसलं बघायचं तर येऊ नका. अहो राग दाखवा, पण ती कुठं दाखवायचा असतो.
टायर उभा चिरलाय त्याला
कसं
हा
आतनं मी ती गॅटर टाकल्यामुळे तिथं जरा कसं तर चालतं. मी आपलं इथले इथले इथं गाडी लांब घेऊन जायचं काय खरं नाही.
हां हां.
गाडी पाक पाक चिरलाय टायर. कुठं जाताना त्याला फटकन बारा म्हणजे झालं सगळं आहे ती दोन त्यापेक्षा नकोच म्हणलं जायला कुठं.
सकाळचं पप्पा जाते तर ट्रॅक्टर घेऊन ना येते तर इदूरपर्यंत. मग आहे पोराला शाळेत नेणं, रेडीचं बघणं, दळणं आलेली बघणं. आणि माझी भाऊजी तर तुम्हाला सांगितलंच, तिचं कसं दोन घरं म्हणजे हे दोन घरं लुटून झाडून, हा दोन खोल्या.
एकच घर हो, पण दोन खोल्या म्हणा, दोन घर आताच वाटण्या करू नको, दोन भाव आहेत म्हणून.
आव तसं आता ह्यात कुठं तुम्हाला बहिणी नाही तर कुठं तुम्हाला गॅस फीस कुठं दिसतंय का? मला बोलायचं काय होतं तुम्हाला की दोन खोल्या झाडणं, बाहेरचं झाडणं, लोटणं, सगळं काय असेल ती व्यवस्थित, ही सगळं काय असेल ती तिची ती म्हणजे पप्पा आई असतो सगळं काय असेल ती बघती. तसं काय नाही बरं का. अजून माझ्या भावाचं लगीन नाही आहे का, आणि व्हायला राहतच नाही ती, कारण की संस्कारच आमचा असा आहे आई वडिलाचं. एवढं आमच्यात प्रेम, एवढी माया आहे बरं का की आम्ही एकामेकाला सोडून राहू शकत नाही, आहे का नाही?
हम्म लय माया प्रेम. सकाळपासून काम करायचं म्हणल्यावर आजारी होती तुमची लेक. आई बापाकडे यायचं म्हणलं की काय नाही, हसत आली,
आणि दुख
मग काय रडते आहो का?
दुखणं पळालं आणि मनाला समाधान वाटायला लागलं.
नव रडते आहो का?
जेवढं आमचं रातभरीनं हाल केलं ते आता दिवस तर सुखात चाललाय. पोरं देखील झोपली नाही ती, एक डोकं दाबतंय, एक पाय दाबतंय.
ये ये की ये.
नाही दुखायला लागलं, छातीत चमकायला लागल्यावर काय कळत नाही, असं असतंय. दुखल्यावर दुखलंच म्हणतंय माणूस, चांगलं असल्यावर चांगलं आहेच मग ते मागून घ्यायचंय का?
अहो पण हे ज्या मागच किती आटतंय सांगा की. महूदला गेलो दवाखाना बंद, नेहमी ज्या डॉक्टरकडे जातो ते फलटणला त्यांच्या भावाच्या लग्नात, दुसरा एक ओळखीचा आहे तिथे गेलो त्यांचा पण बंद, मेडिकल मधनं गोळ्या आणल्या, तिसंगीला गेलो तिकडं परत रातचं इकडं.
बर.
नाही फिरायचं किती असतं माणसाच्या जीवाचे. कालचा दिवसभर एकतर शनिवार, काय फरायचं नाही, नुसतं दोन वेळा दूध दिलेलं.
हम्म. तिला किती वाजता जात तसं संध्याकाळचं?
हा अकरा साडे अकरा वाजले होते.
काय अवघड झालंय मग.
हिच्या पायात रात्री उपाशी, आज उठल्या उठल्या आंघोळ केले केल्या जेवण केलं. तिला विचारलं बी नाही तू काय खाणार आहे का तुझा उपास आहे.
माझा आज रविवार आहे, कशाला मी काय खाते?
रविवार असतोय
नुसतं शांततेला घ्यायचं नुसतं.
शांततेला तुला धरायचं आहे, मला नाही धरायचं. तो आमचा रातभर पखांडा केलाय पण हा
पकांडरा कशाला म्हणते माहिती आहे? माणूस जेव्हा व्यक्तीला सोडून जातो तेव्हा पकांडरा म्हणते ती, कळलं का तुम्हाला?
पखांडाच केलाय तो आमचा.
<laughs>
आम्हाला डोळ्याला आयची झोप देखील नाही रातभर.
बघ कसं बोलते, उरक उरक.
यांना नुसतं सांगोस तर लगेच सासरी बुवा सासूबाई झोप. अगं अगं भाऊ, पोरीला रात्री दवाखान्यात नेलं होतं, छाती चमकत होतं.
माया आहे त्यांची, लेक आहे मी, माया येते त्यांना.
हा माया येते म्हणून
तसं नाही.
हा
हे आली का यांच्या गाडीचा घोटाळा कोणा तर बघायची येच ना की पैसे.
मी सांगितलं ना हळूच येऊ नको म्हणून.
हा मी सांगितलं हळूच येऊ नका,
तर
हा, असू द्या आपलं झालं ना.
मी जिते म्हणून सांगितलं बघ.
शांतीला घ्या उगा, आल्यापासून चालू केलंय तोड.
शांती परवा जेवून भांडी देऊन गेली, आता सारखी ती ये रिकामी नाही तुझ्यात.